हॅलो नमस्कार, मी प्रतिभा, प्रतिभा hair केअरमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर इथे तुम्ही माझ्या केसांची लेंथ वगैरे बघू शकता आणि आज आपण फास्ट hair growth oil बनवणार आहोत. तर त्यासाठी काय साहित्य लागणार आहे ते आपण इथे बघूयात. तर इथे कांदा घेतला आहे, 3 आवळे घेतले आहे आणि जास्वंदीची फुलं घेतली आहेत, कलोंजी घेतली आहे, मेथीदाणे आणि कोरफड, कढीपत्ता घेतला आहे. तर इथे फुलांचे जे देठ असतात ते व्यवस्थित काढून घ्यायचे, जर नाही काढले तरीही चालेल, पण मी इथे देठ वगैरे सगळे काढून घेतले. आणि इथे आपल्याला आता कांदा जो आहे तो उभा कट करून घ्यायचा आहे. तर उभा कट केल्याने कांदा व्यवस्थित असा भाजला जातो तेलामध्ये, त्याचे जे चांगले गुणधर्म असतात तर ते उतरतात तेलामध्ये. तर इथे लाल कलरचा कांदा घ्यायचा आहे. कांद्यामध्ये खूप सल्फरचं प्रमाण जास्त असतं, तर ते आपल्या केसांसाठी खूप चांगलं आहे. तर इथे ॲलोवेराचे जे काटेरी भाग आहे तो कट करून घेतला आहे आणि त्याचे बारीक बारीक स्लाइस करून घेतले आहे, तर जेणेकरून तेलामध्ये छान उकळतील आणि त्याचेसुद्धा गुणधर्म तेलामध्ये उतरतील. तर इथे आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी खूप जास्त प्रमाणात असतं. आपल्या केसांच्या ग्रोथसाठी, ओव्हरऑल हेल्थसाठी आवळा जो आहे तो खूप फायदेशीर आहे. तर इथे जाड कढई घ्यायची आहे, लोखंडी असेल तर खूप छान. माझ्याकडे लोखंडी नव्हती त्यामुळे मी स्टीलचीच घेतली आहे. आणि इथे तेल मी 200 ग्रॅम घेतलेलं आहे, 100-100 ग्रॅमच्या 2 बॉटल घेतल्या होत्या. ते सगळं आपल्याला इथे टाकून घ्यायचं आणि आपल्याला मंद आचेवरच आपल्याला तेल बनवून घ्यायचं आहे. आणि गॅस ऑन करून थोडंसं तेल कोमट झाल्यानंतर आपण इथे सगळे साहित्य त्याच्यामध्ये टाकणार आहोत. तर इथे मी तुम्हाला परत एकदा सांगते मी काय काय घेतलं होतं. इथे मेथीदाणे टाकले आहे, कलौंजी टाकलेली आहे आणि ॲलोवेरा, कांदा, कढीपत्ता आणि ही फुलं. फुलं जेवढी जास्त असेल तेवढीसुद्धा तुम्ही घेऊ शकता. आणि या फुलांची जी पानं असतात तीसुद्धा खूप चांगली असतात, पानंही घ्या. माझ्याकडे नव्हती म्हणून मी नाही घेतली. hair ऑइलचे आपल्या केसांच्या हेल्थसाठी खूप चांगले रिझल्ट आहेत. केस गळणे कमी होतात, केसातील कोंडा कमी होतो. तर इथे मी आवळा टाकला आहे. तर आवळा तर आपल्या केसांसाठी खूपच फायदेशीर आहे. या अगोदरसुद्धा मी याचे व्हिडिओज टाकलेले आहेत, तुम्ही बघू शकता. तर इथे आपल्याला हे तेल जे आहे ते कमी गॅसवरच बनवून घ्यायचं आहे आणि तेलाचा जो कलर आहे तो ब्राऊन कलर होईपर्यंत आपल्याला छान शिजू द्यायचा आहे. तर इथे फुलांचा वगैरे कलर चेंज झालेला आहे.
हे जे तेल आहे ते आपल्या केसांसाठी खरंच खूप फायदेशीर आहे. तुम्ही यूज करून बघा आणि रिझल्ट सांगायला विसरू नका. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे तेल जे आहे ते आठवड्यातून 2 वेळा लावायचं आणि नंतर वॉश करून टाकायचं. खूप चांगले रिझल्ट आहेत. केस गळायचे कमी होतात, केसातील कोंडा कमी होतो आणि केस वाढायलासुद्धा सुरुवात होते. जर केस तुमचे झाडूसारखे झाले असतील तर सिल्की शायनी व्हायला आणि या तेलामुळे केसांना कंडिशनर लावायची सुद्धा गरज नाही, केसांमध्ये गुंता वगैरे सुद्धा होत नाही.
मदत होते.
तर खूप चांगले रिझल्ट आहेत. तर आता तेलाचा कलर जो आहे तो ब्राऊन होईपर्यंत आपण छान शिजून घ्यायचं आणि नंतर वस्त्रगाळ करून घ्यायचं. वस्त्राने सुद्धा गाळून घेऊ शकता किंवा चाळणीने सुद्धा घेऊ शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. आणि हे जे उरलेलं साहित्य आहे ते फेकून द्यायचं नाही, त्याचा एक पेस्ट तयार करायची आणि पॅक म्हणून केसांना लावायचं. आणि हे तेल जे आहे ते खूप चांगले रिझल्ट आहेत या तेलाचे. नक्की ट्राय करून बघा आणि रिझल्ट सांगायला विसरू नका. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर इथे त्या तेल जे आहे ते छान माझं कढवून झालं होतं आणि इथे थंड झाल्यानंतर मी वस्त्रगाळ करूनसुद्धा घेतलेलं आहे. आणि इथे मी आता काचाच्या बॉटलमध्ये ठेवणार आहे. काचाचीच बॉटल घ्यायची, काचाच्या बॉटलमध्ये जास्त दिवस टिकतं तेल, म्हणून मी इथे काचाचीच बॉटल घेतलेली आहे. तर इथे बघू शकता की तेलाचा कलर खूप चांगला आलेला आहे. हे तेल 1 महिना व्यवस्थित राहतं, खराब होत नाही. तर हे तेल जे आहे ते आपल्या केसांच्या वाढीसाठी खूप चांगलं आहे. नक्की ट्राय करून बघा. आदिवासी hair oil जे आहे त्यापेक्षासुद्धा खूप चांगला रिझल्ट आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.